करा.
श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. तर हे आमचं बाळ आरवी बाळ काय करतंय, काहीतरी करतंय. तर बघू थोडक्यात बघू. हे बघा काहीतरी ड्रॉइंग चालू आहे. शाळा संपल्यामुळे काहीतरी उद्योग चाललाय बाळाचा. ठीक आहे, बघू शकताय.
बाळाला काही काम नाहीये.
दाखवा ना.
फायनली आपण इथे आहे, झोपण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि आता तुम्हाला एक गंमत दाखवतो. हे काहीतरी चाललंय, काय चाललंय? अरे काय बनवलंय ते?
थांबा.
डोरेमॉन बनवलाय.
पप्पा बनवले तू.
अरे काय बनवलंय? अरे बापरे, पाहिलं का कसं आहे ड्रॉइंग? आणि तिचं नाव पण टाकलंय, बघू शकताय.
My dearest
आणि काय टाकलंय? अरे काय बनवलं ते?
my dearest
Ravi.
रवी कोण आहे?
तुम्ही.
आणि माझं ड्रॉइंग बघायचं का मित्रांनो? असा मी आणि हा असा मी. कोणता आवडला कमेंट करून नक्की सांगा.
कोणता आवडला?
अरू काय चाललंय?
हो, टाइमपास करताय ना?
टाइमपास करताय ना? तुम्ही काय करताय? टाइमपास करताय?
मी माझं प्रोफेशन, I am 24 तास 24 तास ऑन ड्युटी असते.
आणि मग मी माझं प्रोफेशन करतोय की कॉमेडी. <laughs> कसं आहे प्रोफेशन, प्रोफेशन आपलं प्रोफेशन कॉमेडी, यांचं प्रोफेशन प्रोफेशन. म्हणजे हम करे तो क्या, काय काय, हा तेरे घर का कुत्ता कुत्ता नाही, तेरे घर का टॉमी और मेरे घर का कुत्ता, असं थोडी चालतं राव.
तेरा कुत्ता कुत्ता और मेरा कुत्ता तेरा कुत्ता.
काय यार, बरोबर आहे की नाही? कसलं ड्रॉइंग बनवलंय? पापाला रंगवती काय? रंगरंगोटी करते पप्पाची.
मग तुम्हाला स्किन कलरचे का रेड कलरचे का?
ऐकलं का? मी रेड कलरचा का? मला तर भगवा करून टाकला आयला खरंच. जरा नकोच वाटतंय ड्रॉइंग. जरा असं माझा फेस आणि हे जरा असं साईड साईडला जर बरं पहिलं थोडं वेळ.
कोण आपल्यावरती
ओ ड्रॉइंग आर्टिस्ट थांबा, दाखव दाखव जरा इथं.
थांबा,
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. असं तू जरा थोडं मॅच कर ना, आमचा चेहरा मॅच कर ना, असं माझ्या चेहऱ्याच्या बाजूला धर.
तुम्ही फक्त मला ही स्किन कलर करू द्या, मग सगळी ड्रॉइंग करू.
अरे तू स्किन कलर कर, बट त्याच्या अगोदर ते ड्रॉइंग माझ्या चेहऱ्यापाशी कर ना असं.
लवकर ब्लॉग संपून जाईल. अरे
कळलं का? घरात प्रत्येकाच्या कलाकार असतात, फक्त ते दिसत नसतात. तर त्यातला हा एक कलाकार इकडे माझ्या बाजूला तयार होतोय आणि हा आमचा दुसरा कलाकार, आणि आम्ही तर ऑलरेडी कलाकार.
आम्ही पडद्यामागचे कलाकार, पडद्यामागचे कलाकार.
चल तर दाखवा, झाला असेल तर दाखवा आमचा चेहरा आणि हा चेहरा मॅच करायचा अरुण. कसा वाटतोय आमचा चेहरा? किती किती 10 आउट ऑफ 10 का 10 आउट ऑफ 9 का 10 आउट ऑफ 8 का जे काय असतील ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकताय हे आमचं ड्रॉइंग. खोल बघा कसे कलाकार घरामध्ये तयार झालेत. अजून काय आहे त्याच्यात? अरे बापरे, हा कान इकडे आहे का? अरे I love Dad and mom and you. आणि इकडं कान
नाही.
आणि इकडे मी.
असं केलं ना.
अच्छा, कान इकडे आहे का? हे दोन कान आहेत. तर मित्रांनो, कसं वाटलं आमच्या आरूचं ड्रॉइंग कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप उशिरा हा ब्लॉग बनवतो, तर एक family time म्हणून छोटासा mini vlog कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया एखाद्या आपल्या नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.